शरीरातील calcium ची कमतरता दूर व्हावी यासाठी घरगुती उपाय. शरीरात calcium ची कमतरता होते, मात्र हे calcium घरगुती पदार्थ खाऊन वाढवता येते, त्यासाठी औषधांची गरज नाही. पहिलं, दूध. गाईचे दूध calcium चा सर्वात उत्तम स्रोत आहे. यामुळे केवळ मुलेच नाही तर प्रौढ व्यक्तीसुद्धा पर्याप्त प्रमाणात calcium प्राप्त करू शकतात. दुधाच्या माध्यमातून शरीरात जाणारे calcium जास्त फायदेशीर असते. दोन, दही. दहीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आढळून येते. एका बाउल दहीमध्ये चारशे मिलीग्रॅम calcium असते. दुधापासून तयार इतर पदार्थ सेवन करून calcium मिळते. तीन, पालेभाज्या. हिरव्या पालेभाज्यांमध्ये भरपूर प्रमाणात calcium आढळून येते. पालक, शलजम, कोबी इत्यादी. चार, शेंगभाज्या. शेंगभाज्या शरीरासाठी खूप लाभदायक ठरतात. त्या यामुळे शरीरातील प्रोटीनसोबत calcium मिळते. पाच, संत्री, लिंबू. संत्री, लिंबू यांसारख्या फळांमधून शरीराला calcium तसेच व्हिटॅमिन डी आणि सी मिळते. डी व्हिटॅमिनचा विशेष गुण म्हणजे हे शरीरातील calcium शोषून घेण्यासाठी मदत करते. सहा, सोयाबीन. सोयाबीन पौष्टिक असून यामध्ये calcium भरपूर प्रमाणात असते. या व्यतिरिक्त हे फायबर, प्रोटीन, आयर्न आणि कार्बोहायड्रेटचे उत्तम स्रोत आहे. सात, गूळ. गुळामध्ये भरपूर प्रमाणात calcium असते, परंतु calcium च्या पूर्तीसाठी गुळाचे जास्त सेवन करणे ठीक नाही. गुळामध्ये calcium सोबतच फॉस्फरससुद्धा असते, जे शरीरासाठी उत्तम मानले जाते आणि हाडांना निरोगी ठेवण्यास मदत करतो. आठ, तीळ. भाकरीला तीळ लावून खाणे किंवा जेवणानंतर एक ते दोन चमचे तीळ खाणे उत्तम. नऊ, शेंगभाज्या. शेंगभाज्या शरीरासाठी खूप लाभदायक ठरतात. त्यामुळे शरीराला प्रोटीनसोबतच calcium प्राप्त होते. दहा, तुळस. ओव्याची फुले, दालचिनी, पुदिना, लसूण तसेच तुळस यासारखे मसाले न केवळ पदार्थांना विशेष प्रकारचा फ्लेवर आणि टेस्ट देतात, त्यातून calcium मिळते. अकरा, ड्रायफ्रूट व वेगवेगळ्या प्रकारच्या बिया या फार मोठ्या प्रमाणात calcium असते. आहारात अक्रोड, अंजीर, खजूर, जर्दाळू यासारख्या सुक्या मेव्यांचा समावेश करून आपण calcium ची कमतरता दूर करू शकतो. बारा, चणे आणि शेंगदाणे. दोन जेवणांमध्ये भूक लागल्यास किंवा संध्याकाळी टी टाईम स्नॅक्स म्हणून आपण मूठभर चणे शेंगदाणे खाऊ शकता. चणे शेंगदाणे खाल्ल्याने आपल्या शरीरातील calcium ची गरज पूर्ण होण्यास मदत होते. तीन, मूग, मसूर, चणे, राजमा या सर्वांमध्ये भरपूर calcium असते. हे केवळ हाडे मजबूत करत नाहीत तर मेंदू आणि दातांच्या बळकटीसाठी देखील याचा फायदा होतो. चौदा, दही, चीज, तूप यांचा रोजच्या आहारात समावेश असणे शरीरासाठी चांगले असते. या सर्व गोष्टी शरीरातील calcium ची कमतरता पूर्ण करतात आणि हाडे मजबूत ठेवतात. पंधरा, ज्वारी, बाजरी, नाचणीपासून तयार केली जाणारी भाकरी तसेच नाचणीचा डोसा किंवा अशी अनेक पौष्टिक भरड धान्य वापरून त्यांची पीठ तयार करून त्यांचे लाडू बनवून खाऊ शकतो. या भरड धान्यांना आहारात समावेश केल्यास शरीरातील calcium ची कमतरता असल्यास ती भरून निघते. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आभारी आहे. वरील टिप्स महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करा व अशाच नवनवीन उपयुक्त टिप्ससाठी सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.